आई ही प्रत्येक माणसाच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती आहे. आई आपल्यावर खूप प्रेम करते, खूप कष्ट करते आणि स्वतःचा त्याग करून आपल्याला घडवते, मोठं करते. आई फक्त जन्मदात्री नाही, तर ती आपली पहिली गुरुही आहे. आई हा शब्द ऐकल्यावर आपल्या मनात माया, त्याग आणि सुरक्षिततेची भावना उमलते. पण अजमेरमध्ये घडलेली घटना या सर्व भावनांना चिरडून टाकणारी ठरली. एका छोट्याशा 3 वर्षाच्या निरागस लेकराला, जिचं जीवन अजूनही सुरू झालं नव्हतं, तिच्याच आईनं थंड डोळ्यांनी तलावात बुडवून मारलं. का? आईचं हृदय एवढं कठोर कसं झालं? त्या मागची कहाणी काय आहे हे आपण आज बघणार आहोत. ती मुलगी होती फक्त 3 वर्षाची. नाव होतं काव्या. निरागस, खेळकर, हसरी. तिचं आयुष्य नुकतंच सुरू झालं होतं, पण दुर्दैवानं ते आयुष्य फार लवकर संपलं. आणि तिचा श्वास थांबवणारी दुसरी तिसरी कोणी नसून तिची स्वतःची जन्मदाती आई होती. काव्याची आई अंजली सिंह, वय 28, मूळ वाराणसीची. अंजलीनं रानू कनौजी याशी प्रेमविवाह केला होता. सुरुवातीला संसार छान चालला, घरात शांतता होती. पण नंतर हळूहळू अंजलीचं लक्ष घराबाहेर वळलं. ती घरमालकाचा मुलगा अल्केश गुप्ता याच्या प्रेमात पडली. त्याच्याशी तिचा अवैध संबंध सुरू झाले. या नात्यामुळे घरातील वातावरण बिघडलं. 4 वेळा अंजली घर सोडून अल्केशकडे गेली, पण प्रत्येक वेळी ती परत आली. माफी मागायची, मी परत असं करणार नाही असं वचन द्यायची, पण काही दिवसांनी पुन्हा तीच चूक करायची. तो तिला संधी देत राहिला, पण ती काही सुधारली नाही. त्या दोघांमध्ये सतत भांडणे होऊ लागली आणि त्यामुळे शेवटी तो तिला सोडून निघून गेला. इकडे अंजली आता अल्केशसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागली. तिच्यासोबत होती तिची 3 वर्षाची मुलगी काव्या उर्फ अरू. अल्केशला ही मुलगी मान्य नव्हती. तो अंजलीला सतत टोमणे मारायचा, तुझ्या मुलीसाठी मी खर्च का करू, माझं आयुष्य का बिघडवतेस? या विषयावरून अंजली आणि अल्केशमध्ये वाद होऊ लागले. त्या दोघांमध्ये सतत भांडणं होऊ लागली. त्यामुळे अंजली अस्वस्थ होऊ लागली. एकीकडे पार्टनरचे टोमणे, दुसरीकडे गरिबी आणि मध्ये असलेली निरागस चिमुकली. या सगळ्या दबावातून बाहेर पडण्याचा भयंकर मार्ग अंजलीने निवडला, काव्याला संपवण्याचा. 16 सप्टेंबरची 2025ची ती रात्र. त्या दिवशी अंजलीने आपल्या 3 वर्षाच्या काव्याला घेऊन अजमेरमधील अनासागर तलाव चौपाटीवर गेली. तिथे तिला घेऊन बराच वेळ ती फिरली. तिला उचलून घेऊन अंगाई गीत गाऊन पाठीवर थोपटून झोपवलं.
रात्र शांत, वारा हलका, पण तिच्या मनात वादळ. मुलगी आईच्या कुशीत गाढ झोपलेली. तलावाच्या काठावर उभं राहून अंजली काही क्षण द्विधा मनस्थितीत. क्षणभर तिच्या डोळ्यांसमोर मुलीचे हसू, तिचे खेळ आठवले. पण पुढच्या क्षणी तिने आपल्या लेकराला काळोखात ढकलून दिलं. अंजलीनं मुलीला पाण्यात फेकलं. लहान बाळ पाण्यात तडफडलं, पण काही क्षणातच सगळं संपलं. तिच्या लाडक्या मुलीला कायमचं स्वतःपासून वेगळं करताना तिने एकदाही मागे पाहिले नाही. ती इतकी धूर्तबाई होती. मध्यरात्री 1:30च्या सुमारास CCTV फुटेजमध्ये अंजली एकटी दिसत होती. मोबाईलवर बोलत चालत होती, पण तिच्यासोबत आता काव्या नव्हती. पोलिसांनी चौकशी सुरू केली तेव्हा अंजलीने सुरुवातीला खोटं सांगितलं. मुलगी हरवली आहे असं सांगून ती मुलीला शोधण्याचं नाटक करू लागली. पण चौकशीच्या जाळ्यात अडकून शेवटी तिनं सत्य कबूल केलं. तिचं सत्य ऐकून सगळ्यांच्या अंगावर काटा आला. अंजली म्हणाली, मी काव्याला झोपवलं, अंगाई गीत गायलं, तिला थोपटून शांत केलं आणि मग तिला तलावात ढकलून दिलं. तलावात ढकलल्यानंतर अंजलीने अल्केशला फोन केला. त्याला सांगितलं की काव्या हरवली आहे. दोघांनी मिळून शोधण्याचं नाटक सुरू केलं. पोलिसांची दिशाभूल केली. CCTV तपासले. अगदी पती राजूलाही फोन करून खोटं सांगितलं की मुलगी अपघातात मेली आहे. पण सत्य फार काळ टिकत लपून राहिलं नाही. CCTV फुटेजमधून सगळं उघड झालं. पोलिसांनी अंजलीला अटक केली. तिच्यावर गुन्हा दाखल झाला आणि तिला न्यायालयीन कोठडीत पाठवलं. काव्याचे वडील राजू कनौजिया बनारसहून अजमेरला आले. पोस्टमार्टम दरम्यान त्यांनी आपल्या मुलीच्या डोक्यावर हात ठेवला आणि रडत रडत म्हणाले, उठ आरू, उठ. त्यांचा तो आक्रोश पाहून तिथं उपस्थित असलेल्या सगळ्यांचे लोकांचे डोळे भरून आले. तिची आजी आणि इतर नातेवाईक सतत रडत होते. शेवटी शवपेटीतून मासूम काव्याचा मृतदेह वडिलांना सुपूर्द करण्यात आला. त्यांनी तो मृतदेह वाराणसीला घेऊन गेले. संपूर्ण अजमेर शहर हादरलं. लोकांना विश्वासच बसत नव्हता की आईसारखी ममता देणारी व्यक्ती एवढी निर्दयी पाऊल उचलू शकते. राजू म्हणाला की जर अंजलीला आपल्या मुलीला सांभाळायचं नव्हतं तर तिने मला सांगायचं होतं, मी माझ्या मुलीला घेऊन गेलो असतो. पण कायदेशीर अडचणींमुळे त्याला स्वतःला वेगळं राहावं लागलं होतं. तिने तिच्या आईच्या नात्याला कलंकित केले आहे. एक आई आपल्या मुलीसोबत असं कसं करू शकते, हाच प्रश्न सर्वांना पडला आहे.
राजू त्याच्या 3 वर्षाच्या मुलीला न्याय मिळवून देईल का? आणि अशा निर्दयी आईला कठोर शिक्षा मिळेल का, हे कोर्टच ठरवेल. ही कहाणी आपल्याला सांगते की चुकीच्या नात्याचा, मानसिक तणावाचा आणि आर्थिक संकटाचा परिणाम किती भयंकर असू शकतो. आईच्या मायेवर विश्वास ठेवणाऱ्या एका निरागस जीवाला स्वतःच्या आईनंच संपवलं. आज न्यायालय अंजलीला शिक्षा करेल, पण काव्या, त्या लहान बाळाचं हरवलेलं आयुष्य कोण परत आणणार? हा प्रश्न कायम समाजासमोर उभा राहणार आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.